ते बोट वर घे.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. आज गुरुवार आणि आज कृष्णाचा हात मोडलेला 4 दिवस झाले आणि त्याचा आज हाताचं पक्क प्लास्टर करायचं. त्या दिवशी कच्चं केलं होतं, तर त्याची सूज काय अजून उतरलेली नाही एवढी म्हणावं तेवढी सूज आहे अजून हाताला. हात दुखतोय का बाळा? हा नाही ना, हात दुखत नाही. बघूया डॉक्टर काय म्हणतात. तर चला आता जाऊया आपण हॉस्पिटलला. आय तू काय केलं? हे आयफोनचा कवर घातला काय ह्याला? हा, आयफोनचाच कवर टाकलाय. चल हे शंभू, चल र. तर माझ्याबरोबर पूजा आहे, शंभू आहे.
काढल्यावर हात ते डॉक्टर असं करल, दुखत पिकन हात.
नाही बघतो आपण, आहे ना मी तिथं. चल बाबा. भर उन्हाळ्यात पाऊस चालू आहे मित्रांनो. अजून मे संपायचा ह्याचा पावसाचं पाणी. काय झालं? काय म्हणते? हा, अंगठं दुखतोय वय.
चप्पल आता नुसते चिक्के ते चपला घ्यायला होते.
कृष्णा घाबरू नको. हा, तर दवाखान्यात आलोय, पण इथं गर्दी जरा जास्त. दवाखान्यात नंबरला बसणार असं मला वाटतंय. बघूया काय होतंय.
कृष्णा चल.
ए नको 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 नको.
कृष्णाचा हात कुठे गेला? चल की, चल चल चल.
चला चला, उतरा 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 उतरा.
पटकन.
ए कृष्णा, उतरा.
नाही नाही, ती बदलायचंय, चल. अरे कृष्णा, काय झालं रे? कसं रडतंय? काय झालं रे कृष्णा? बर नाही घेत बाबा, चल. तर आता कृष्णाला आणले ते बेडवर बसवलाय. डॉक्टर येऊन आता थोड्या तासांनी ह्याचं हाड बसवणार आहेत बरोबर.
सांगितले काही खायला देऊ नका. मग सकाळी अंडे दिलता आणि चहा बटर त्यांनी खाल्लं होतं.
उपाशी ठेवायचा आहे. आता उपाशी ठेवायचा थोड्या वेळानंतर हाड असं कुटुंब दिसणं असं बसवणार आहे डॉक्टर.
त्याला पाणी नाही द्यायचं, काहीच नाही द्यायचं खायला.
कृष्णा.
येणार ना तू वरती?
कृष्णा काय नाही.
सांग की कृष्णा, येणार ना तू? खरंच आहे कृष्णा, येणार ना? आ यायचा, आपण जाऊ ओटीमध्ये.
विषय असा झाला आहे की थोडीशी बोल देऊन त्याचं हाड थोडंसं जाग्या बसून त्याला पक्क प्लास्टर करायचंय. बघूया काय होतं. आता मी चाललोय घरी. घरी थोडंसं काम आहे मला, कारण इथं कृष्णाला तर काय 1 वाजता घेणार आहेत. आता 11:30 वाजला, 1.5 तास तर काय काम नाही. पूजाचं कार्ड पण थोडंसं पोर्ट करायचं आहे, म्हणजे एअरटेलमध्ये करून घ्यायचं आहे. आणि तिचा मोबाईलमध्ये रिचार्ज पण नाही, तिला घेऊन चालू, तिचा मोबाईल घेऊन चाललो आहे मी. शंभूला बसवलं आहे तिथंच. आणि बघू आता 1 वाजता ऑपरेशन थिएटरमध्ये नेऊन कृष्णाचं हाड बसवायचं आहे.
तोपर्यंत मी घरी जाऊन येतो एक तासाभरात. हा आहे ना इंदापूर रोड आहे, तर इथं सगळी हॉस्पिटलचीच लाईन आहे. बोबडे हॉस्पिटल, भाग्यश्री हॉस्पिटल आणि कसलं कसलं हॉस्पिटल आहे. भूक लागली का कृष्णा तुला? हा बरं थांब, आता तुला सलाईन लावायचं मस्तपैकी. हा हा एवढी एवढी सर भूकच गायब असतो, 3 दिवस जेवणारच नाही.
चावले का? हे तिकडे बघ, मी सांगतो तुला, इकडे बघ, माझ्याकडे बघ. हे दिसते का? हे शिर दिसते का तुला? तिथं फक्त एक एक मुंगी चावल्यासारखं छोटंसं टोचणार आहे, अजिबात टोचणार नाही आणि तुला कळणार पण नाही.
तू चुप, मच्छर चावत होतो.
कळलं का? एक स्माईल यायची छान पैकी आणि सरळ झोपायचं.
हसलं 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 हसलं.
हा किती गुड आहे बरं तू आणि किती क्यूट तर आहे. आपण त्याच्यावरती एक रील्स बनवू काय? हा काढशील ना रील्स? बनवणार का? खरं खरं सांग, तू जर रडला तर आम्ही म्हणणार बाबा तू रील स्टार नाही मग.
नाही करत.
काय नाही होत कृष्णा,
गुड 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 गुड, कर कर कर, हस ना मग. अरे काहीच नाही करणार आहे.
काय नाही होत तुला.
नाही काय करत कृष्णा, हो हाय मी इथं.
आणि बाकी काय नाही म्हणलं, मी फिल्टरवाल्याला फोन करत होते, फिल्टरचं पाणी बंद झाले. तर ठीक आहे म्हणलं, पण बोलवा इथं, बोलवा पहिलं इथं बोलवा, बाकी काय ऐकूनच घ्याय नाही. हे काढायचं आणि कलरचं लावायचं.
ऑपरेशन थिएटर.
गेला.
इथं बसा घेतो समोर. बसा, कमी जास्त काय लागलं तर.
तर आता कृष्णाला नेले ऑपरेशन थिएटरमध्ये. तिकडं ऑपरेशन थिएटर आहे, त्या मशीनवरती बघून त्याचं हाडबीड बघून बुलेटचं इंजेक्शन हे देऊन बसवणार त्याचं हाड. त्यात काय टाईम झाला असेल. बारीक ऑपरेशन आहे ते, काय असं फडाफड काय करत नाही. नवीन टाकतात ते, नवीन प्लास्टर टाकतात ना.
हम्म? हा.
बोल छोटेसे बोल देणार त्याला.
आणला किसना डायरेक्ट प्लास्टर करूनच उचलून.
या कसं गेला, कसं
सगळं सांग, सिक्रेट काय सांगू नको. सगळं सांग पण आपलं सिक्रेट काय सांगू नको बाहेर.
नक्की हा?
तिघ तिघ असतंय.
नाही तर बघ मग बाबा, बोलणारच नाही तुझ्यासोबत.
नक्कीच काहीतरी झालेलं दिसतंय का?
त्याला विचारा, त्याला सांगाल तो.
त्याला कळलं बरोबर.
हसायच लागला नंतर तो.
होय कृष्णा, सिस्टर काय करत होते? नाचत होते ना? हा, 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 हा. नाचत होते ना? तू तुझ्या एंटरटेनसाठी नाचत होते काय? ए, तुझं लक्ष वेधून घेण्यासाठी काय काय करतात सिस्टर. आता झालं त्याचं हाड वगैरे बसून आणून टाकलाय कृष्णाला. सो ठीक आहे. आणि त्याचं प्लास्टर जे आहे महिनाभर ठेवायचं आहे सांगितलंय. आणि आजच्या दिवस बहुतेक ठेवतील कृष्णाला. आणि सकाळधनं काय खाल्लं नाही, तर काहीतरी खायसाठी चाललो आहे आम्ही बाहेर. आणि कृष्णाला काय द्यायला नाही सांगितलं सध्या तरी डॉक्टरांनी.
पाणी पण नाही.
पाणी पण नाही आहे. तर बघूया चला घरी जाऊन काय ते घरीच म्हणतोय आपलं इथं काहीतरी खाऊ आणि पूजाला पण घेऊन येऊ.
ॲम्ब्युलन्स.
जावा की पूजाला डबा घेऊन आपण.
ते काय डबा बांधतोय ही पोरगी खायला मागते बाहेर.
जावा जावा, त्यापाशी कोण नाही. केली का ग भाजी? केली. चला जेवण वगैरे केलं थोडंसं आणि कृष्णासाठी डबा घेऊन चाललोय. डॉक्टरने सांगितले त्याला आता खायला द्या म्हणून. नको येऊ पिवड्या तो. नको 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 बाबू, हॉस्पिटलमध्ये मोकार कशाला.
चाललंय बाहेर.
पिवडे काय राहीना म्हणून तिला पण घेतली शेवटी. ए पिवडे इकडे बघ ग. पिवड्या कॅमेराला हाय कर, नाही तर सोडील घरी. हाय कर, हाय कर. हा मन पप्पांनी मला घेतलं मन पप्पा. कृष्ण बरं वाटतंय का तुला आता?
हो, झोपेतून उठत नव्हता मगाशी.
झोपेत न उठत नव्हता का?
नव्हता उठत.
बघू बघू कृष्णा.
तुला खायचंय वय? खा.
खा बाबा.
खा खा क्या काय.
होय, किसनाला म्हणा वाटतंय का बरं?
काय?
गळ्यात हात, हातात सुई, वाटतंय का बरं?
हं? गळ्यात हात, हातात सुई, कसं वाटतंय रे कृष्णा?
वाटतंय का बरं?
वरनं मोबाईल ओढतोय. ए कृष्णा इकडे बघ की बाबू.
मम्मी यायच्या आधी आप्पांचा बघत.
हा लय भारी हसतोय.
ती कसं असतंय?
कलरवाला केलेला का तुला प्लास्टर आता? बघू.
कलर.
कडक झालं की. हा, अंडे बिंडे खायची घरी गेले की हो. हा, अंडे खायचे, अंड्याने काय होतं? हाडे मजबूत होते, ताकद येते मग ताकद. आकार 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 आकार. ती काय पाहिजे? हात टिकू नको सुई त्याच्यात, हात टिकू नको खाली. काय तू ॲपल पाहिजेत का? आता बरं वाटतंय का कृष्णा? जायचं का घरी? मम्मीला सलाईन लावायचं का? हा, लावायचं का? लावायचं, लावायचं म्हणताय.
वरनच होय.
तुमचं जागा इकडे इकडे बिंगाळ व्हिडिओ मध्ये बघितलं होतं मी.
थांब असं नाही, असं.
बोट सरळ कर कृष्ण.
ते हे बोट वर घे.
होतं काय ते?
बर बस बस बस, जा की.
सोनोग्राफीचा आता काहीच दिलं नाही.
इकडे बघ.
ते ह्याचं केलेलं.
चालला घरी? शर्ट कोण घालायचं रे? शर्ट घाल.
बंद करा, गार लागते त्याला.
आयफोनची मालिका आहे का?
शक्तीची.
कोणाची?
शक्ती.
शक्तिमान.
शक्तिमान नाही, शक्तीची मालिका.
शक्तीची वय.
शिवशक्ती.
अच्छा अच्छा. आमच्या आईला मालिका बघायला सवय आहे. मला वाटलं शक्तिमान बघते लहानपणीचं. तर चला, कृष्णा बरा आहे, ओके आहे, झोपलाय. आम्ही जेवण करतोय संध्याकाळचं. पूजा पण जेवण करते. आता झोपायची वेळ झाली आमची. गुड नाईट सगळ्यांना, बाय बाय.